श्री महागणपतीच्या माघी उत्सवानिमित्त शहरातील विविध गणेश मंदिरे सज्ज झाली आहेत. द्वारका परिसरातील हरिहर सोसायटीच्या प्रांगणात असलेल्या सिद्ध पावन गणेश मंदिरात गणेश जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. फुलांनी मंदिराची सजावट केली होती. आज सकाळी शांती सुक्तपाठ, स्थापित देवता पूजन, गणेश याग करण्यात आले. दुपारी गणेश जन्म व आरती झाली. कासलीवाल परिवारातर्फे गणेश भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. गणेशाचे दर्शन घेतले व महाप्रसादाचा लाभ घेतला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.